वाह, मस्त वास येतोय. चला, आमचं जेवण वगैरे झालं. आता आमचा टाइमपास टाइमपास चालू आहे.
चला चला, याल तर असाल नाही तर बसाल.
टाइमपास टाइमपास. एक वाजता, एक वाजता, एक रात्रीचा. या चला. शुभ सकाळ माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर मित्रांनो, हा बघा, हा असा आमचा फार्म हाऊस आहे. आतमध्ये आहे थोडा आणि इकडे हा जामच आतमध्ये.
लय आतमध्ये येतो, आतमध्ये नको करू.
इकडे काय फिश,
इथं फिश टँक.
चिंबोरी वगैरे. आणि इकडे काय हे काय ब- काय बनवतोय? हा चना काढली का?
नाश्त्याला चना गली कोण?
इकडे आता बनवते आमचा शेट, बनवते शेट.
एक कालची.
आणि इकडे नाश्त्यासाठी हे काय बनवतोय? पिंक
आणि फिंगर चिप सकाळ सकाळी पारोशा आणि ब्रश करून झाला नवीन वर्षामध्ये Finger chip, potato chip.
फिंगर चिप्स.
कांदा चिप्स.
अजून इकडे शिले आणले, चहा ठेवायचा आहे, चहा बनवून प्यायचा आहे. वन के जी
इथं अजून चना कोळीवाडा आहे.
पार्ले.
चना कोळीवाडा दाखवला.
पार्ले आज या ना ए माझा.
ती पळाली. आता भेटते मला लवकर.
ए ए डुप्लिकेट का?
अरे तरंगतान.
हा ना विचारलं मग इकडे इकडे याचे ना.
लाल होते लाल.
घाल ना तू, तुला हात घालायला ठेवले इथे.
सकाळ सकाळ नवीन वर्षानिमित्त योगेश शेठ आम्हाला फिंगर चिप्स खायला घालणार आहेत.
फ्रेंच फ्राय सकाळ सकाळ.
आंबे आंबे सॉस आणले जरा.
ये तुम्ही का गिरवी.
बये भावपूर्ण श्रद्धांजली तुला.
बाई महिना पोराले पार्टी करायला.
मीठ टाकलंय का यात?
हा, मीठ बीठ टाकायचा त्यांचा.
त्यांचा ग्लास तर एडी.
बघ, हे मीठ आहे का बघ.
उचला रे, मीठ आहे का बघा.
हा, उच- ए ए ह्या इथे उचला.
इथं मीठ आहे का इथं?
हा का? हा.
आपला माल का आपला माल आपला माल आपला माल.
बाय बाय. शेंगदाणा गोल, शेंगदाणा गोल, शेंगदाणा गोल.
आपला गोल, आपला गोल भाई.
आता या टायमाने सगळे व्हेज आहेत.
लवकर शेंगा.
ते पण नॉनव्हेज आहे. एक नंबर चहा झाले सगळं.
एक नंबर.
तुम्ही लपून ठेवला तो.
सगळेजण शेंगदाणा गोल खायला घसरलेत.
कोणी बघला तर कोणी आहे
काळा चमकतो बघ. एक एक टाका मिनिट एकला.
काय काय असं थोडी त्यांनी वाटणी केलं, त्याला बोलायचा.
बस अजून काही.
संतोष भाऊ शिंगा खा ना संतोष.
थोडं सगळे घाला.
एक एक द्या.
थोडं द्या तुका.
बारा.
एक एक द्या.
एक एक.
हे बारीक सगळे.
एक एक चुकता आहे.
एक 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 एक.
या अशा खादीला घसरलेत डोक- डुकरासारखे. सकाळ सकाळ डुकरासारखे घसरलेत.
किशोर हो ना हो, ते बुरवत ते काय घासच बुरवत असा.
त्या कपले हा, मग घे. शेंगा घाला का?
हे आणा ना चहा, आता थंडा होईल, काय फायदा त्याचा?
घ्या ना कोण.
फायदा ना कोणला आली.
त्याच्या आला तिथं त्याला पण तुम्ही शिवा देता.
पाहुणे ना कोणी घ्या हो, द्या त्यांनी घ्या.
चला तर मित्रांनो, सगळे रेडी झाले आहेत रेवडाना बीच वरती जाण्यासाठी. का काशीद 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 सॉरी. आमचे मास्टर इकडे बसलेले आहेत, जे दानशूर व्यक्ती आहेत ते.
षटकारास पाचशे रुपये आहेत असे त्यांची या आहे.
आज किती आहे षटकारास?
षटकाराला तीनशे.
षटकारास तीनशे. फक्त यांच्याच ओरीमध्ये षटकार तीनशे रुपये, बाकी
तीनशे रुपये षटकाराला कोणी पण मारा.
आणि खास गोष्ट म्हणजे आमच्यापेक्षा जाम मोठे आहेत, पण आम्ही मित्र मित्रासारखे वा- वावरतो आणि हा त्यांना मस्करी विस्करी आम्ही करतो, पण त्यांना राग येत नाही. तर आता आपण मित्र आहोत म्हणून चालून जातो आपल्याला.
झोपला.
संतोष शेठ कुठे गेले?
सोम्या, तुझा नंबर होता त्याने भांडी
आयलय गो आयलय गो नारळी पुणवेचा. आपण तसेच ओ- अ, ओला हो आणि गाडीत तसंच बसत आहे.
लँडिंग करा, लँडिंग करा, लँडिंग.
हेलिकॉप्टर उतरलं हेल- नाही उतरला उन्हात. आता बघा कसा उडाले, उडेल.
ए बॅट ना बॉल घे ना. योग्य राहिला तिकडे. मग द्या इकडे, इकडे द्या हनुमान दादा द्या.
चला आता उडेल बघा.
ती पण गाडी येईलच ना.
मागे.
तेव्हा तीच तो तो काराला
तो पण असा ना एका साईडला कोण दुसरा.
उचलली गाडी त्याच्या आईला एखाद्या.
तो ज्याचा तोच जाईल आतमध्ये असं आहे.
आपण वेटिंग मध्ये बसो ना तर तो पण नाही.
नाही नाही, तो ज्याचा त्याला जातो.
मला.
साठ शेंगाचा लाका पस्तीस मध्ये मारून जातात.
ते दोन ते मारलं ते घा- घाम उठतं.
शांतपणे होतो.
आपण काय करतो दरवेळेला.
असली स्मूथ वाटते ना व्हिडिओ. चला रे उतरा. हे पाच पाच आणि ह्यात किती होते? यात सहा जण होते वाटते. Body body. अरे आताच त्यांनी बसून नेलं असतं तर काय झालं असतं? मग काय?
एक नंबर.
आणि मग तुम्ही आठवण नको करायला.
अरे कुठले असं थोडी होते के.
दे चा- चावी दे.
आणून फायदा घे.
चावी दे.
आणून फायदा घे.
बघ ना, ते चाटायला आणले.
स- स- हे सबूत ठेवत नाही. ए बसव त्याला, चल बस, हे बसव. अरे चूक. आम्ही आता क्रिकेट खेळण्यासाठी गावठी उपाय स्टंप आणि हे दत्ता शेठ गावठी उपाय करतात आपल्यासाठी. बाउंड करा करा. एक टीम बाहेर आणि एक टीम लो आहे, ते पण वाट लावू तुमची वाट वाट. भाऊ.
ना संतोष दा विकेट ठेवू.
गणपती बाप्पा फाड देंगे.
आमची वाट लावायला टीम तयार झाली. हे टॉस घे, टॉस. हे व- वली का सुकी, वली का सुकी, वली का सुकी. हा मग घे, वली का सुकी नको. मोबाईल वर.
Two three.
फेक दादा फेक. आता फेक आता.
हे आणि नियम काय? बाउंड्री षटकार ना?
ना, धावून धावा करा ना.
ए, धावून धावा करायचं आता, मॅच आहे.
हा, मग हे पण या बॅट नाही तो एक्स्ट्रा.
मग नसून बदली करा.
अरे, तो तिथं काय?
हो, जे आमचा
आहे की? ए उडवा.
One two three toss. This toss is the Kata.
Batting fielding काय बोला?
बॅटिंग.
चला, पहिली आमची बॅटिंग आहे.
मॅच किती चार ओव्हर.
चार ओव्हरचे ठेवू, चला.
पाच ओव्हर चार फिल्डर कुठे आहे?
चला, आमची आता पहिली बॅटिंग आहे. बघूया किती स्कोर होते तीन ओव्हरचे. अरे, तीन बाउंड्री मारल्या एक ओव्हर मध्ये. हे धावून घे पाहिजे तर, नाही बसलं ना धाव.
हो, एक एक रन घ्या. जाव, धावा धावा. ए एकच एकच. ए चला, पहिली मॅच जिंकलेले, आता दुसरी मॅच आम्ही जिंकणार.
चालले कुठं?
विकेट. ए नो नो, हा काय नो असतं का असा?
नाही नाही नो नाही.
ए ए विकेट आहे, चल जाऊ दे, चल. नो बॉल नाही, शेवटचा बॉल आहे की. फायनली विन झालो आम्ही. हाय स्कोर.
वाईट वाईट
काय ठोबड फोडशील.
वाईट वाईट.
दे माराल दे.
तुझ्या बापाशी तर वाईट.
<laughs> ये जिंकलं. चांगलाच कोचकला चेतनला. कसं वाटतं तुला? किती स्कोर झाला तुझ्यावरला?
माझ्यावरला सोळा.
सोळा कसे आहे?
नाही नाही, सोळा कशा त्या बारा होत्या, अठरा होत्या.
तीन शॉट. व याच्यावरला मी अठरा मारले एकट्याने. एक नंबर. ए, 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 मारला, हरवले. चला मित्रांनो, आता जातो आतमध्ये पोहण्यासाठी. हे मोबाईल ठेवायला चाललो गाडीमध्ये. माझं शर्ट पण फाटलाय. मित्रांनो, आम्ही चाललो आता बनाना राईड. बनाना राईड नाही, हा केला राईड आहे. केला राईड, अस्सल केला राईड. केला खा, मजबूत खा. केला राईड, केला राईड, बनाना राईड. आली आली गंगू.
Video video.
ए, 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 ए.
Guys, let's go.
सर्वांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. आता फार्म हाऊस जाऊन स्विमिंग पूल मध्ये आंघोळ.
थांब ना, ओला रे, घाण सोडून आमचा.
फाडला तो ब्लाऊज, ब्लाऊज आहे तो ब्लाऊज. हे स व- ओली माणसं इकडे बसा. अरे अरे महादेव.
आलो आलो पल्लू
<laughs>
हळू पडलो.
आलो पल्लू.
जेवढे सगळे भिजले ते ह्या गाडीत बसले. ह्या गाडीची वाट लावून टाकायची असं ठरवले पोरं. आणि जे सुके ते पुढच्या गाडीत.
प्रत्येकाला शंभर शंभर रुपये सर्व्हिसिंग साठी.
हम्म.
हा हा हा, मग फार
सर्व्हिसिंग वाली झाले, सर्व्हिसिंग
अरे झाली आता सर्व्हिसिंग झाली.
घाण किती आहे? झाले का सर्व्हिसिंग?
धु- धु-
काय ओलीकडे घाण कोण करणार?
सर्व्हिसिंग झाले.
गाडी धुवून काढली ऑलरेडी.
धुवून काढले.
काय मग काय
हम्म, ही माती कोण करणार? ही? ही वालू
माती.
माती काढ तू.
वालू.
अरे तिथं फॅशन असते आता.
हा, असं के
मग माती बिती अशी आता आठवण
एक काम करा, उद्या या सर्व्हिस सेंटरला.
हॅलो
आठवण राहील आपली अलिबागची.
हा,
माती आणली अलिबागची.
हॅलो
ही दगडी कशी नेतात घरी? कुठे गेली?
फिश टँक मध्ये.
हॅलो.
चला, पाणी थोडं कमी आहे तर आता जातो.
पाणी नसेल तर खराब होईल ना. आता तुमची बोरिंग ड्राय जर काढले तर काय होईल?
यो फार्म हाऊस मालक आहे बरं.
समज समजलं मला वाटतं मोटर.
मग
चला, आपण आता फ्रेश वगैरे झालेलो आहे. स्विमिंग पूलमध्ये काय गेलो नाही कारण की पाणी थोडा खराब आहे. आणि इकडे आमचे चेतन शेठ कुकिंग करतायत.
ये ये फिश करी मसाला.
फिश करी, फिश करी बनवतायत. दाखवतो तुम्हाला बघा, लुक कसं वाटते ते सांगा मला.
फिश फ्राय.
हे बघा
फिश फ्राय आणि जितारी जितारी फ्राय.
फिश, फिश आणि जिताडी. आणि ते काय ब्लॅक काय काला काला मासा बोलतात त्याला.
काला मासा आहे, काला मासा.
ऑलरेडी आम्ही कालीच आहोत लोक, त्याच्यासाठी काला मासा आणला आमच्यासाठी.
हा, दोघं आम्ही कालच आहे.
काळा मासा.
चंदन ब्लॅक चंदन आहे.
हम्म. आणि दुसरा जिताडी या हे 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 बॉयलर कोंबडे आहेत म्हणून त्यांच्यासाठी त्या जिताडी.
हा, ब्लॅक चंदन आहे, ब्लॅक चंदन. हा.
काळा मासा दाखवू का?
<laughs>
सोन्या आला काय?
अं, चेतनचं वैशिष्ट्य एक आहे की कुठं पण पिकनिक असू दे, तो स्व- स्वतः एकटा कुकिंग करतो, पण त्याच्यामध्ये कोण अं, छेडछाड करायला जाईल तर तो जेवणाची एक्स वाय झेड.
आई जाऊन
<laughs> त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मध्ये कोणी जायचं नाही.
फ्रीज चालू आहे. फ्रीज चालू हवा येईल.
कोण गेलं की नको राहू दे.
डायरेक्ट कशी चालू होती?
डायरेक्ट चालू. टाक लवकर, चल. बस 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 बस, चल हो बाजूला चल.
इकडे दत्ता शेठ मदत करते कुकिंगसाठी.
किशोरदा, टोल भी है यार, काल एक मेमोरी होती, आज एक टोल भी है ये.
आणि दत्ताचं पण आपल्याला एवढं आवडते की कधी अं, काम करत असले का कधी मध्ये मध्ये येत नाही, आयता खायला बघतो बाजूला जाऊन. <laughs> आणि मला एकच काम दिलंय सगळ्यांना प्रोत्साहन करण्यासाठी. मला काय हात लावून देत नाही कुठल्या कामासाठी. हे काय काम आहे का माझ्यासाठी?
तुझ्यावर जीव तवरा ना आमचा.
आयत्या बिलात नागोबा असा आहे. चालेल, इकडे आमचा नॉनव्हेजवाल्यांचा चालू आहे मच्छी वगैरे. आणि गावठी कोंबड्या सांगितलंय, साडेसहाशे रुपये घेतलेत गावठी कोंबड्याचे.
एक किलो.
हा, एक किलो बोलते, एक किलोच्या वरती. आता बघू किती आल्यावरती समजेल. आणि इकडे व्हेजवाल्यांचा इकडे चालू आहे, कटिंग तर झाले. हे इकडे आपला गॅस घरून आणलेला आहे. हे काय शेंगा टाकलेत ना, हे भात घातलाय. आम्ही शेंगा टाकायचे ना आद्या. वा, मस्त वास येतोय.
भाऊ काका दमला वाटतं.
झोपला पोळ टाकून.
काना झोपला.
काल मांदेली झाले झाले खाली, पण आज नाही खाऊ शकत. आज सगळ्यांना एक एक आहे.
हात लावून तर दाखव.
मापात पाप नाही.
ए.
खा खा, नंतर नाही खाऊन द्यायला.
लसूण खा बिंदास.
तर चला मित्रांनो, आमचं जेवण वगैरे रेडी झालंय. आता झाडाच्या सावलीमध्ये चालू आहे जेवायला. हे थांब, त्याला आणू दे टोप वगैरे.
कोणीच ना फेकून दिला. मी त्याच्यावर ठेवले ते प्लेट.
चला.
आलेली प्लेट आणली आम्ही.
मी त्याच्यावर प्लेट ठेवले ते तुम्ही उचलून आणायचा होता.
हा टोप कसला आहे?
हा, आमच्या आम्ही प्लेट आणले आणि तुम्ही जा.
हे बघ.
आम्ही नाही प्लेट आणले.
हा हा आणले पिले.
माझा आणले, हा. तुम्ही आणा जा.
मी टोप घेऊन आल्या हो.
तुम्ही आणायला जा.
जा.
मी टेबल आणले.
आणि टेबल मी
हे मग जा, उठा उठा.
भूक लागले.
तिथं चाला त्याला पावलेले अपत्र हे बघ.
मी नाही घेऊ आवरा जीव.
गावठी कोंबडा.
मला माहिती होता झेल म्हणून गपराला जाऊ दे वर जाऊ दे.
जास्त ना घेऊ जीव रे यांचा.
हम्म.
गावठी कोंबडा का? रात्रीपर्यंत पोचल ना तुमचा
चांगलाच पैसा.
गावठी कोंबडा? पचल ना रात्रीपर्यंत?
चल.
तांगड्या बिंगड्या खातायत ते बघा तिथं बिचारे. I I ग.
तास तू खातात.
जीवा काजूची भाजी खातात ते.
<laughs>
हा.
मालिक, काय सेवा करू?
बिचारे.
मालिक, काय काय खाल मालिक?
ए, डालमुंडी आहे का ही?
हो, डालमुंडी.
I I ग.
काय हाल चालत रे यांचे.
हाल हाल हाल.
मालिक.
पाणी दोन बाटल्या होते ना.
तुझ्या आईला काय झालं विसर मी राक्षस कसं राक्षस.
जेव फक्त.
भाना बघा रे, बघा रे, कमी घेतलं मटण त्यांनी.
गावात काटावं कशी चला.
विराज सर बोल, विराज सर. खाली फक्त कोणती टाकल्या?
कशी जास्त बघ, बघ, मस्त कसं आहे बाई मध्ये.
कोणचीच नाही.
शाळा राहिले बघ तो.
विराज देते राणी.
तिकडे झाली
शाळा राहिला बघ.
जोक करूया.
हिरोली का समजा झाली.
यायला ते ना.
शाळा राहिले तो.
जा.
चला मित्रांनो, आमचे नाकवा रेडी झालेत सगळे. सगळे कोली कोली लुक तर केलंच आहे. आता बघूया, अ, अलिबाग बीचवरती जातोय आम्ही. अ, रेवदंडा बीच नाही आणि अलिबाग बीच तिकडे जाऊ, नाहीतर डायरेक्ट आम्ही अलिबाग बीचवरती जाऊ. रेंड रेवदंड्याचे जाणे अ, चालक होईल आम्हाला. नको, कॅन्सल करावं लागेल, कारण की साडेपाच वाजून गेलेले. डायरेक्ट आम्ही अलिबागवरती जाऊ. अलिबागवरती गेलं म्हणजे कसं क्लाउड पण आपल्याला मस्त भेटेल आणि थोडे मस्त एन्जॉय पण करता येईल. हे चले, घेतलं का सगळं? स- चला मित्रांनो, साडेपाच वाजलेत. आता रेवदंडे आपला अर्धा तास लागेल ना?
रेवडांडा.
अरे सॉरी, अलिबाग येथे अर्धा तास लागेल जाण्यासाठी. सहा वाजेपर्यंत जाऊ. सहा वाजेपर्यंत मस्त धमाल करूया तिथे.
टाइम लागेल बाबा.
अर्धा तासात जाऊ जाऊ आपण.
रेवदंडा बीचलाच जायला लागेल.
नाही नाही नाही, अलिबाग जाऊ.
अरे अलिबागला कालोख होईल.
कसं आहे, अलिबाग नाही एवढं.
मग अलिबागला कालोख होईल.
पहिली भे- भेटेल आपल्याला रेवदंडा.
रेवदंडा.
चालेल, चला मग त्यांना त्यांना सांगून ठेव तसं. मग बघूया कुठे ज्या- जाऊ तिथे जाऊया आपण, पण जाऊया लवकर.
बस बस.
तर चला मित्रांनो, आम्ही आता आलोय रेवदंडा बीचवरती. ॲक्च्युली जायचं होतं अलिबाग होते, पण बोलते तर रेवदंड्याला जाऊया आपण. बघूया आता इकडे थोडं इथं फोटोशूट करू मस्तच आणि मग नंतर मग अलिबागला जाऊया. शेठ नमस्कार आमचे.
नमस्कार नमस्कार.
किशोर शेठ.
कुठले साहेब आमचे?
चला. हे चल हो खाली या असला.
चला आता इकडे बघूया पब्लिकचा रिएक्शन काय असेल. अं, एवढं नाही ना क्लाउड त्या दिवशीपेक्षा जास्त नाही वाटत क्लाउड एवढा. बहुतेक जण थर्टी फर्स्ट करून गेलेत वाटतं घरी. पलाली सगळी पलाली, कोण नाही थांबले आपल्यासाठी. त्यांना जाऊ दे तिकडे, आपण करूया इकडे काहीतरी युनिक काहीतरी. आपलं ट्रायपोड पण नाही रे, शूटिंग कर कोण करेल?
करेल ना कोणतरी.
दत्त्या कुठं? दत्त्या पण पलाला. कुठे गेलाय तो? तिकडे नारळ पाणी हे पितोय. मग काय
ती कपल नाही दिसत थर्टी फर्स्ट
बघ ना.
भारत का बच्चा बच्चा जय बच्चा जय जय श्री राम बोलेगा बोलेगा बोलेगा.
हॅलो हॅलो, एकदा सगळ्यांचे हात वर करायचे आणि एक जे डीजे पार्टी ठेवलेली आहे ते या गावचे सरपंच संतोष राणे त्यांच्यासाठी एकदा क्लॅप करायचं आहे. ते तुमच्या समोरच आहेत, त्यांच्यासाठी एक जे तुम्ही अं, ज्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे या गावचे सरपंच संतोष राणे त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी क्लॅप करायचं आहे.
चला आम्ही निघालो आता. आता बघूया काय. ए चला ए, चालू करेल.